11 जुलै 2006, मुंबईची एक काळं रात्र. संध्याकाळी लोकल ट्रेनमध्ये रोजच्या प्रमाणे प्रवासी घरी परतत होते, पण अवघ्या 11 मिनिटात मुंबई हादरली. 7 ठिकाणी भीषण साखळी बॉम्बस्फोट झाले. या दहशतवादी हल्ल्यात 209 निरपराध नागरिकांचा मृत्यू झाला आणि 700 पेक्षा जास्त लोक जखमी झाले. हा देशाच्या सुरक्षेवरती झालेला थेट आघात होता. महाराष्ट्र एटीएसने 13 जणांना अटक केली, 15 जण फरार घोषित झाले. 2015 मध्ये विशेष न्यायालयाने 12 आरोपींना दोषी ठरवलं. यात 5 जणांना फाशीची शिक्षा तर 7 जणांना जन्मठेप सुनावली. आणि 19 वर्षांनी म्हणजेच 21 जुलै 2025 रोजी मुंबई उच्च न्यायालयाने दिलेला निकाल संपूर्ण देशाला हादरवणारा ठरला. न्यायालयाने सर्व आरोपींना निर्दोष मुक्त केलं. हो, ज्या प्रकरणात 209 नागरिक मारले गेले त्याच प्रकरणात न्यायालयाने अपुरे साक्षीदार, कमजोर पुरावे अशा कारणांनी आरोपींना निर्दोष घोषित केलं. राज्य सरकारनं फाशीची शिक्षा रद्द होऊ नये म्हणून अपील केली होती, तरीही निकाल उलटला. हा निकाल नक्की न्यायाचा विजय आहे की तपास यंत्रणांचं अपयश? संपूर्ण देश विचारात पडलाय आणि 209 कुटुंबांच्या हक्काची न्यायाची वाट पुन्हा एकदा रखडली आहे. या प्रकरणाच्या खोलवर जाण्यासाठी आणि साखळी बॉम्बस्फोटानंतर काय घडलं हे समजून घेण्यासाठी GCDच्या विशेष विश्लेषणात्मक व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत करतो. नमस्कार, मी अक्षय. चला तर सुरू करूया. सर्वात आधी 11 जुलै 2006 रोजी मुंबईत घडलेला एक धक्कादायक आणि हृदय पिळवटून टाकणारा दहशतवादी हल्ला म्हणजेच साखळी बॉम्बस्फोट काय होता याचा आढावा घेऊया. 2006 मध्ये मुंबईच्या गजबजलेल्या महानगरात एकाच वेळी 7 ठिकाणी तेही अवघ्या 11 मिनिटांच्या आत झालेल्या बॉम्बस्फोटांनी संपूर्ण भारत हादरून गेला. या बॉम्बस्फोटांची वेळ होती संध्याकाळी 6:24 ते 6:35. ही वेळ नेमकी तीच होती जेव्हा मुंबईच्या लोकल ट्रेनमध्ये गर्दी शिगेला पोहोचलेली असते. लोक ऑफिसमधून परतत असतात, आपापल्या घरी पोहोचण्याच्या घाईत असतात. या सातही बॉम्बस्फोट वेस्टर्न रेल्वे लाईनवरील लोकल ट्रेनमध्ये झाले आणि विशेष म्हणजे हे बॉम्ब कुठल्याही साध्या साधनात नाही तर प्रेशर कुकरमध्ये लपवले होते. हेच कुकर स्फोटांसाठी रिमोटने किंवा टायमरच्या माध्यमातून वापरले गेले. स्फोट इतके प्रचंड होते की लोकलच्या डब्यांचे अक्षरशः तुकडे उडाले होते. अनेक प्रवासी जागीच मृत्युमुखी पडले. अनेकांनी अंगाची अवयव गमावली. अनेकांना कायमस्वरूपी शारीरिक अपंगत्व आलं. Matunga road, Mahim junction, Bandra, Kherwadi, Thar road, Jogeshwari, Borivali, Mira road या हल्ल्यात एकूण 209 निरपराध नागरिकांचा मृत्यू झाला तर 700हून अधिक लोक हे जखमी झाले. यातील काही जखमींनी पुढील काही महिन्यातच जीव गमावला. यामध्ये विशेषतः माहीम स्टेशन जवळ झालेल्या स्फोटात सर्वाधिक मृत्यू झाले. या लोकल गाड्यांचा रूट होता चर्चगेट ते बोरिवली, म्हणजेच दक्षिण मुंबईपासून उत्तर मुंबईकडे जाणाऱ्या अनेक लोकल्समध्ये हे बॉम्ब ठेवले गेले होते. या हल्ल्यानंतर महाराष्ट्र ATS म्हणजेच अँटी टेररिझम स्क्वॉड तात्काळ ॲक्शनमध्ये आली.
फॉरेन्सिक तपासातून हे उघड झालंय की स्फोटमध्ये RDX आणि अमोनियम नायट्रेट या दोन अत्यंत घातक आणि आर्मी ग्रेड स्फोटकांचा वापर करण्यात आला होता. हे स्फोटक गोवंडी परिसरात एका फ्लॅटमध्ये बनवण्यात आले होते आणि असा संशय होता की पाकिस्तानातून आलेल्या प्रशिक्षित दहशतवाद्यांनी या बॉम्ब तयार करण्यास यांना मदत केली होती. तपासामध्ये भारतातील इंडियन मुजाहिद्दीन या अतिरिक्त संघटनेने नाव समोर केलं. विशेषतः रियाज भटकळ याचं नाव पुढे आलं, जो या संघटनेत मेंदू मानला जातो. ATSने 20 जुलै ते 3 ऑक्टोबर या कालावधीतील अनेक दहशतवाद्यांना अटक केली. यात सादिक शेख, आरिफ शेख आणि मोहम्मद शेख हे 3 प्रमुख आरोपी होते. त्यांच्या कबुली जबाबात रियाज भटकळच्या नेतृत्वाखाली बॉम्बस्फोट घडवून आणल्याचं उघड झालं. या प्रकरणाची सुनावणी 2007 मध्ये विशेष मोक्का न्यायालयामध्ये सुरू झाली. तब्बल 9 वर्षांपर्यंत हा खटला चालला. 192 साक्षीदार, 7 विशेष तपास टीम आणि रॉ व इंटेलिजन्स ब्युरो या संस्थांची मदत घेण्यात आली. या खटल्यात 13 आरोपींवरती गुन्हे दाखल झाले होते, ज्यामध्ये 12 जणांना दोषी ठरवण्यात आलं आणि त्यापैकी 5 जणांना फाशी तर 7 जणांना जन्मठेप सुनावण्यात आली. फैजल शेख, आसिफ खान, कमाल अन्सारी, एहतशाम सिद्दीकी, नावीद खान या आरोपींना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली आहे. तर तन्वीर अहमद अन्सारी, मोहम्मद माजिद शफी, शेख मोहम्मद अली आलम, मोहम्मद सादिक मार्ग अन्सारी, मुजामिल अतुर रहमान शेख, सुहेल महमूद शेख, जमीर अजमल लतीफ रहमान शेख या आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. या शिक्षेविरोधात दोषींनी 2016 मध्ये मुंबई उच्च न्यायालयामध्ये अपील दाखल केलं. राज्य सरकारनं फाशीच्या शिक्षेची पुष्टी व्हावी म्हणून अपील केलं होतं. 2019 मध्ये न्यायालयाने सुनावणी सुरू केली आणि अखेर 2024 मध्ये न्यायमूर्ती अनिल किलोर आणि एस चांडक यांच्या खंडपीठाने निकाल राखून ठेवला. 21 जुलै 2025 रोजी निकाल जाहीर झाला आणि सगळ्यांना धक्का देत सर्व 11 आरोपींना निर्दोष सोडण्याचे आदेश देण्यात आले. या प्रकरणात उच्च न्यायालयाने दिलेले स्पष्टीकरण समजून घेऊया. प्रत्यक्षदर्शी साक्षीदारांच्या साक्षींमध्ये तांत्रिक त्रुटी होत्या. स्फोटकांचा प्रकार, वापरलेली सामग्री याचा ठोस पुरावा नव्हता. पोलिसांनी जबाब जबरदस्तीने लिहून घेतल्याच्या शक्यता आहे. तर आरोपींच्या चेहऱ्यांची ओळख ही 4 वर्षांनी करण्यात आली, जी अविश्वसनीय मानली गेली. म्हणूनच न्यायालयाने हे म्हणत की ठोस पुरावा नसताना शिक्षा देणं शक्य नाहीये, सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता केली. या निकालावरती प्रतिक्रिया देताना सरकारी वकील उज्ज्वल निकम म्हणाले की एक नागरिक म्हणून या निकालामुळे अत्यंत दुःख झालंय. सरकारनं आता या प्रकरणाची पुन्हा एकदा तपासणी करून सुप्रीम कोर्टात अपील करावं. विशेष बाब म्हणजे या बॉम्ब स्फोटामागे 2002 मधील गुजरात दंगलीचा बदला घेणं हे एक कारण असल्याची थिअरी तपासात पुढे आली, ज्यामध्ये मुंबईतील गुजराती समुदाय लक्ष्य करण्यात आला होता. एकूणच काय तर 2006च्या साखळी बॉम्बस्फोट भारताच्या इतिहासाला एक काळा दिवस ठरला. या प्रकरणातील आरोपींना आज निर्दोष ठरवण्यात आलंय, पण यातून अनेक अनुत्तरित प्रश्न उभे राहिले आहेत. सरकार सुप्रीम कोर्टात अपील करणार का? दोषींना पुन्हा एकदा शिक्षा होईल का? हे पाहणं आता अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.
तपास संस्था म्हणजेच ATS यांना अत्यंत कठीण परिस्थितीत तपास करावा लागला हे खरंय, पण त्याबरोबरच पुरावे सादर करताना झालेल्या चुका, साक्षीदारांशी व्यवहार, जबाब नोंदवण्यातल्या त्रुटी आणि तांत्रिक गोंधळामुळे 19 वर्षांनी आरोपी निर्दोष सुटले हे एका न्यायव्यवस्थेसाठी आणि तपास यंत्रणेसाठी मोठं अपयश आहे. न्यायालयानं पुराव्यांच्या अभावांवरती आधारित निर्णय दिला, जो कायद्यानुसार योग्य ठरत असला तरीही सामान्य जनतेच्या मनात अजूनही शंका, वेदना आणि अस्वस्थता आहे. अशा प्रकारचे हल्ले हे केवळ काही लोकांच्या जीवावर नाही, तर देशाच्या सुरक्षिततेवरती, सामाजिक ऐक्यावरती आणि लोकशाही व्यवस्थेवरती हल्ला असतो. जर खरोखरच दोषींना पुराव्याअभावी सोडण्यात आलं असेल तर खरे गुन्हेगार अजून मोकाट फिरत आहे आणि ही बाब अत्यंत गंभीर आणि धोकादायक आहे असं आम्हाला वाटतं. 2006चा बॉम्बस्फोट हे मानवतेविरुद्धचं पाप होतं. हे प्रकरण न्यायाच्या दृष्टीने एक अनुत्तरित सत्य बनून राहिलं आहे. तुम्हाला काय वाटतंय या प्रकरणाबद्दल? तुमच्या भावना, प्रतिक्रिया आणि मतं कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. असेच अभ्यासपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.